हक्काचं आरक्षणाच्या हक्काचं जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं.
आताच आपण बघितले ते व्हिज्युअल्स आहे मराठा समाज आक्रमक झाल्याचे. नाशिकमधील मुंबई आग्रा महामार्ग मराठा समाजाच्या बांधवांनी रोखलेला आपण बघू शकतोय. यावेळी एक मराठा लाख मराठा अशी जोरदार घोषणाबाजी करत महामार्ग रोखण्यात आलाय. आपण बघू शकतोय किती मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव एकत्र झालेले आहे आणि महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा आपण बघू शकतोय. यामुळे वाहतुकीला देखील अडथळा झालाय. सगळे सोयरे अध्यादेशाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. राज्यभरातून मराठा समाजाकडून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला जात आहे आणि नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीनं आज सकाळी मुंबई आग्रा महामार्ग मराठा आंदोलकांनी रोखून धरलाय. आपण बघू शकतोय रस्ता रोको केल्यामुळे या महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे.
सगळे समाधान प्रयत्न करताय, सगळे सोयरा कायदा लागू झाला पाहिजे. काल जे मनोज पाटील सांगितलं त्याप्रमाणे ज्यांना ओबीसी आयोगाचा अहवाल पण आलेला आहे, ज्यांना सोळा टक्के जे वेगळं घ्यायचंय ते वेगळं, पण ज्यांना जे ओबीसीतून आमच्या हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे. सगळ्या मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. या गोष्टीची आमचा आज हे आंदोलन करून आम्ही पाठिंबा दिलेला आहे. अजून जर राज्य शासन विचार करावा, जर राज्य शासन जर नम्र नाही, वीसला जर कायदा पारित केला नाही तर भयान परिस्थिती सामोरं जावं लागेल, याचा विचार करावा. मराठा शांत आहे तो शांत आहे, एकदा पेटल्यावर तो कोणाचाच नाही, याचा राज्य शासनाने विचार करावा. ते खालावती त्याचा विचार करावा राज्य शासनाने, आजच्या आज विचार करावा. राज्य शासनाच्या वतीने एक प्रतिनिधी जायला पाहिजे, त्यांच्याशी बोलायला पाहिजे. यांचं जर जीवाला काही बरं वाईट झालं तर हे आंदोलन सरकारला पेलवणार नाही.
मात्र पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन महामार्ग वाहतुकीस मोकळा करून दिलाय. आंदोलकांनी महामार्ग रोखून धरल्यामुळे महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या. यावेळी आंदोलकांकडून एक मराठा लाख मराठा अशी मनोज जरांगे यांच्या समर्थनात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. Bureau report, nine news Maharashtra.